शेतकरी मित्रांनो, जंतनाशक म्हणजे थोडक्यात आपण त्याला इंग्लिशमध्ये डिवर्मिंग म्हणतो. डिवर्मिंग दोन प्रकारचं आहे, एक एक्टोपॅरासायटिक आणि दुसरा आहे एंडोपॅरासायटिक. एक्टो म्हणजे काय आहे तर जनावरांच्या शरीरावर असणारे जे पॅरासाइट्स आहेत त्याला एक्टोपॅरासायटिक म्हणतो आणि एंडोपॅरासायटिक म्हणजे काय तर आतड्यामध्ये जे जंत आहेत त्याला आपण एंडोपॅरासायटिक म्हणतो. यासाठी सगळ्यात सुलभ सोपा उपाय म्हणजे आपलं आयव्हरमॅक्टिनचं इंजेक्शन आहे. आतील जर किडे मारायचे असेल तर आपण जनावर गाभण आहे की जनावर गाभण नाही याच्यानुसार आपण अल्बेंडेझॉल आणि फेनबेंडेझॉल अशा पद्धतीचे गोळ्या आपण वापरतो जनावरांमध्ये. तर हे कोणते आहेत किंवा कोणत्या वेळी कोणतं द्यायचं याच्यावरही आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहेत. अल्बेंडेझॉल कधी द्यायचं, फेनबेंडेझॉल कधी द्यायचं आणि जंतनाशक कोणत्या काळामध्ये करायचं यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहेत. शेतकरी मित्रांनो, आत्ताच आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमचा कोणताही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंटमध्ये पाठवा, आम्ही त्याचं उत्तर नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचवू. धन्यवाद.